बदलापूर स्टेशन परिसरातील रस्त्यावर नेहमीच फेरीवाले, आजूबाजूच्या गावातील भाजीवाले आपले बस्तान मांडून बसताना दिसतात. अनेकदा नगर परिषदही तेवढ्यापुरती कारवाई करताना दिसून येते. परंतु आता या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा काढण्यात आलाय आणि यामुळे स्टेशन परिसरात होणारी वाहतूक कोंडी देखील कमी होण्यास मदत मिळणार आहे. कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीतील बाजारपेठेतील भाजी विक्रेत्यांचा प्रश्न स्थानिक माजी नगरसेवक किरण भोईर व माजी नगरसेवक संभाजी शिंदे यांच्या संकल्पनेमुळे मार्गी लागणार आहे. बदलापूर शहरातून वाहणाऱ्या मुख्य नाल्यावर स्लॅब टाकून ती जागा भाजी मंडईसाठी व पार्किंगसाठी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. याबाबतचा ठराव 2016 साली शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे हे नगराध्यक्ष असताना करण्यात आला होता. सदर कामासाठी प्रशासनाच्या माध्यमातून 13 कोटींचा निधी उपलब्ध करून देण्यात आलाय. काही दिवसांपूर्वी या कामाचा भूमिपूजन सोहळा मुरबाड विधानसभा आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी भाजप व शिवसेना पक्षाचे अनेक पदाधिकारी देखील उपस्थित होते. यावेळी किसन कथोरे यांनी प्रशासनाचे आभार मानले व शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनीही बदलापुरातील विविध विकास कामांचा आढावा दिला.
बदलापूर शहर वाढतंय आणि रस्त्याच्या बाजूला खूप मोठ्या प्रमाणात फेरीवाल्यांचे अतिक्रमण सुरू झाले. बऱ्याच वर्षापासून आम्ही सगळेजण भांडतोय की फेरीवाल्यांना कुठेतरी स्वतंत्र जागा मिळावी. मला ते 2016ला ठराव केलेला आणि त्याला दिवस आज शिवरात्रीचा मिळाला किंवा महिला दिनाचा मिळाला. मी मनापासून प्रशासनाचा आभार मानेल की महत्त्वाच्या कामाला आज खरी सुरुवात झाली. जवळजवळ 13 कोटी रुपये त्याच्यावर निधी उपलब्ध आहे आणि हे चांगल्या पद्धतीने झालं तर बाजारपेठेमध्ये असलेली जी गर्दी आहे ते सगळी भाजी मंडई वगैरे सगळे या भागामध्ये बसवायला सगळ्यात चांगलं काम बदलापूरमध्ये होईल आणि त्याला निश्चितपणे नागरिकांनासुद्धा एका ठिकाणी सगळ्या वस्तू मिळतील. त्यासाठी त्यांचं सगळ्यात चांगलं काम आज ही सुरुवात होते. मनापासून या कामाचं स्वागत करतोय.
8-10 वर्षापासून आपले माननीय आमदार कथोरे साहेब यांनी वारंवार नगरपालिकेला सूचना केलेल्या होत्या की या बदलापूर शहरामध्ये जेव्हा प्रत्येक वाहनधारक जातो तो बाजारपेठेमध्ये एकदम ट्रॅफिक असायची आणि नेहमी फेरीवाल्यांचीसुद्धा मागणी होती की आम्हाला एक कायमस्वरूपी जागा कुठेतरी उपलब्ध असावी. त्यावेळेस आम्ही 2016 साली मी नगराध्यक्ष असताना या प्रस्ताव मी नगरपरिषदेच्या अजेंड्यावर आणला. त्यासाठी संभाजी शिंदे, किरण भोईर आम्ही सर्वांनी एकमताने पहिल्या टप्प्यामध्ये कात्रप ते अजय राजा हॉलपर्यंत 13 कोटी रुपयाचा प्रस्ताव मंजूर केला. काही टेक्निकल गोष्टी होत्या, पाण्याचा कॅचमेंट एरिया होता, त्यासाठी सर्व काढून हे चांगलं सुसज्ज फेरीवाल्यांसाठी या नाल्यावर चांगला ब्रिज बांधून या ठिकाणी सर्व फेरीवाल्यांना प्रत्येकाला कार्ड देऊन, कारण बदलापूर शहरामध्ये फेरीवाल्यांचा सुळसुळाट आहे, जावळेकर नेहमीच उपोषणाला बसत असतात. त्या ठिकाणी रहिवासी झोनमध्ये ते लोक भाजी विकत असतात, पण त्यांना एक सुटसुटीत मार्केट आम्ही या ठिकाणी निर्माण करणार आहोत. तसंच आमदार साहेबांची आमची अजून एक संकल्पना आहे की सेकंड टप्प्यामध्ये हॉस्पिटल ते हेंद्रेपाड्यापर्यंत, मनोर विकासपर्यंत दुसऱ्या टप्प्यामध्ये जे पार्किंगची आज अनागोती सोय, कुठेही लोक पार्किंग करत असतात कामासाठी, त्यासाठी सुद्धा आमदार साहेबांनी सांगितलं MMRDAच्या माध्यमातून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांच्याकडे ते पाठपुरावा करून लवकरात लवकर त्याला 25 कोटी आमदार साहेब खर्च आहे, तर त्यासाठी ते खर्च करणार आहे.
दुसरा टप्पा प्रस्ताव गेलाय मुख्यमंत्री, जास्त लागतं, 62 कोटी
तसंच आमदार साहेब जो आपलं क्रीडा संकुल आहे त्या क्रीडा संकुलमध्ये मी सांगितलं मगाशी नगरपालिकेच्या क्रीडा राज्यस्तरीय स्पर्धा क्रिकेटच्या चालू आहेत, ते एक चांगलं क्रीडा संकुल बदलापूर शहरामध्ये असावं आणि या शहरामध्ये विधानसभेचे आमदार कथोरे साहेब आहेत, दोन आमदार या शहरामध्ये साहेब राहतात. तुम्ही दोघांनी जर मनावर घेतलं तर आम्हाला 48 कोटीचा निधी कात्रप क्रीडा संकुलासाठी पाहिजे. आमची आज संभाजी शिंदे, किरण भोईर असेल, घोरपडे ताई असेल, आमच्या सर्व नगरसेवकांचे गटनेते आमचे श्रीधरजी आहेत, तर तो जो DPR आम्ही 48 कोटीचा तयार केला क्रीडा संकुलचा, नक्कीच त्याला तुम्ही निधी उपलब्ध करून द्याल अशी आम्हीची अपेक्षा आम्ही करतो. आणि मला वाटतं तुम्ही सांगितलेला प्रत्येक शब्द मुख्यमंत्री साहेब आता टाळत नाही. जसं आज तुम्ही रिंग रोडच्यासाठी सुद्धा आमदार साहेबांनी 48 कोटी रुपयाचा निधी MMRDकडनं मंजूर करून घेतला. मी सर्व बदलापूर वासियांतर्फे
आरो ब्रिज पण 187 कोटी.
सर्व बदलापूर वासियांतर्फे आपल्याला धन्यवाद देतो की जसं त्यांना विकास पुरुष म्हणून या बदलापूर शहरामध्ये संबोधलं जातं, कमीत कमी 500 कोटी रुपयाचे कामं या आरो ब्रिज 187 कोटी तो सुद्धा त्यांनी प्रस्तावित केलेला आहे, मंजूर झालेला आहे.
आरो ब्रिज 187 कोटी झालं नाही मंजूर. अरे
तर नक्कीच बदलापुरात मला वाटतं विकासाची गंगा आणि कुठच्याही बाहेरच्या निधीवर अवलंबून राहता महाराष्ट्र शासन एक सक्षम आहे आणि त्या सक्षम महाराष्ट्र शासनामध्ये आपले काम करणारे आमदार किसनजी कथोरे साहेब आहेत. नक्कीच या बदलापूरचा कायापालट विकासाचा झपाट्याने होईल असं मला वाटतंय. आणि पुन्हा माझी आज इथल्या सर्व फेरीवाल्यांना विनंती आहे की आपल्याला कायमस्वरूपी कुठच्याही काही आमच्याही जरी प्रशासनातले काही अधिकारी असतील, काही लोकांकडनं म्हणजे यांचा आरोप आहे हप्ते घेतात, अशी कुठच्याही मला वाटतं इथे बॅरिकेटिंग राहील, त्या बॅरिकेटिंगच्या आत कुठच्याही प्रकारचा नगरपालिकेचा अधिकारी तुम्हाला त्रास देण्यासाठी येणार नाही अशी आमदार साहेब आणि आमच्या सर्व नगरसेवकांतर्फे त्यांना आश्वासन देतो.
अडथळा
कारण की काही लोक याचा अवभाव म्हणजे चुकीच्या माहिती आपल्या फेरीवाल्यांकडे पसरवतील, पण मी आता किरणशी बोललो, ज्या ठिकाणी हा जे खेळणी लावलेली आहेत हा सुद्धा पॅच आम्ही त्या ठिकाणी त्यामध्ये कन्वर्ट करणार, म्हणजे एकदम मोठी जागा या ठिकाणी भाजी मंडळासाठी उपलब्ध करून देऊ असं आज त्यांनासुद्धा आम्ही आमदार साहेबांतर्फे आश्वासित करतो आणि चांगली भाजी मंडई या शहरामध्ये निर्माण होईल.
उपलब्ध.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून आम्ही या ठिकाणी कुळगाव बदलापूर शहरामध्ये ज्या हॉकर्स महिला आहेत त्यांच्यासाठी एक अतिशय सुंदर असा उपक्रम अजयराजा हॉल ते कात्रपचा नाला तिथपर्यंत नाल्यावर आम्ही ब्रिज टाकून त्या ठिकाणी हॉकर झोन तयार करण्याची कल्पना आमचे किरण भोईर आणि आम्ही मांडलेली आहे. त्या कल्पनेला आज मूर्त स्वरूप प्राप्त झालं आहे. आज त्याचं भूमिपूजन झालेलं आहे आणि जागतिक महिला दिनाच्या दिवशी ही गोष्ट झाली याचं आम्हाला फार मोठं समाधान आहे. त्याच्यासाठी 13 कोटी रुपयांचा खर्च नगरपालिकेच्या माध्यमातून करण्यात येणार आहे आणि त्याचं आज भूमिपूजन होऊन कामाची सुरुवात सुद्धा त्या ठिकाणी लगेच होणार आहे आणि महिलांसाठी, कुळगाव बदलापूर शहरातील महिलांसाठी आज ही एक नवीन पर्वणी आहे.
ज्याचं भूमिपूजन झालेलं आहे की जे नाल्यावर ब्रिज बांधून त्या ठिकाणी हॉकर्सची व्यवस्था या ठिकाणी केली जाणार आहे. खरं तर 8 वर्षांच्या फार मोठ्या प्रतीक्षेनंतर याचं भूमिपूजन या ठिकाणी झालेलं आहे. येत्या 6 महिन्यात ते 1 वर्षभराच्या आतमध्ये हे काम पूर्णत्वास जाऊन जी बाजारामध्ये होणारी कोंडी आहे वाहतुकीची, जी याच्यासाठीच की ज्या ज्या ठिकाणी रस्त्यावर बसलेले हातगाडीवाले असतील, विविध ठेलेवाले असतील, त्यांच्यासाठी कायमस्वरूपाची सोय या ठिकाणी केलेली आहे. विशेष आनंद म्हणजे की या जागतिक महिला दिनानिमित्त आमच्या ज्या महिला भगिनी आहेत त्यांना या रस्त्यावर धूळ खात किंवा प्रचंड उन्हामध्ये नगरपालिकेची एक टांगती तलवार घेऊन की कधी आमची टोपली उचलली जाते का, एक भीती कोणती मनामध्ये न बाळगता त्यांच्यासाठी एक हक्काचं असं एक जागा या ठिकाणी नगरपालिकेच्या माध्यमातून उभी केली जाणार आहे आणि त्यासाठी भरघोस असा निधी म्हणजे 13 कोटीचा निधी या ठिकाणी उपलब्ध करून दिला जाणार आहे. यानंतर माननीय आमदार साहेब यांच्याकडे महिलांच्या वतीने मागणी केली होती की त्यांच्यासाठी एक बाजारपेठ उपलब्ध व्हावी, म्हणजे महिला बचत गट असेल किंवा महिला सक्षमीकरणासाठी त्वरित माननीय आमदार साहेबांनी सांगितलं की 10 कोटीचा निधी हा आम्ही महिलांसाठी त्यांच्यासाठी उपलब्ध करून देणार आहोत. ही महिला दिनानिमित्त एक विशेष अशी त्यांच्याकडनं भेट आहे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. गोदरेज विहा बदलापूर कर्जत हायवे लगत जवळपास 14 एकर मध्ये असणारी सर्वात मोठी open space luxurious society. Mumbai, Navi Mumbai याशिवाय एअरपोर्टही काही मिनिटांवरच. अनोखे fruit park, sky garden, garden, प्रशस्त क्लब हाऊस, सुसज्ज पार्किंग एरिया. एवढंच नाही तर शाळा, हॉस्पिटल, शॉपिंग मार्केटही अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK आणि 2 BHK flat zero wastage जागेसह वेगवेगळ्या फेजमध्ये उपलब्ध. तुम्हाला हवं तेव्हा पोझिशन देण्याचा प्रयत्न आता गोदरेज विहा करणार. चला तर मग गोदरेज विहासह आपल्या स्वप्नांच्या घरात.